जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातून दरवर्षी 7 ते 8 लाख मजुरांचे गुजरात आणि देशाच्या इतर भागात रोजगारासाठी स्थलांतर होत असतं. रोजगाराचे निर्मितीचे साधन जिल्ह्यात निर्माण झाले नाहीत, जिल्ह्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वीकारावं, अशी मागणी शिवसेनेचे संपर्क प्रमुख विधान परिषद सदस्य आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केली. विधान परिषद सभागृहात राज्यात झालेल्या विकासाचा सरकारच्या प्रस्तावावर आमदार रघुवंशी यांनी पाठिंबा व्यक्त केला, त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी ते म्हणाले की, मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी गडचिरोलीचे पालकमंत्रीपद स्वीकारले होते, त्यानंतर त्या ठिकाणी झपाट्याने विकास झाला. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील गडचिरोलीचे पालकमंत्रीपद स्वीकारलेले आहे, त्यामुळेच गडचिरोलीचा विकास होत आहे. जोपर्यंत नंदुरबार जिल्ह्याचे मुख्यमंत्री पालकमंत्री होत नाहीत तोपर्यंत जिल्ह्याचे विकास होणार नाही. जिल्ह्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासनाने प्रयत्न करावेत. परकीय गुंतवणुकीत देशात राज्याचा प्रथम क्रमांक आहे. राज्याची प्रगती गेल्या 3 वर्षापासून झपाट्याने वाढण्याचे आपण पाहत आहात. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे कॉमन मॅनच सरकार आहे अशी ओळख निर्माण केली. मोठ्या प्रमाणावर परकीय गुंतवणूक राज्यात आली. सर्वसामान्य जनतेला आत्मविश्वास निर्माण झाला की हे सरकार आमच्यासाठी काम करतंय. लोककल्याणाच्या योजना मोठ्या प्रमाणावर राबविण्यात आल्या. त्या योजनांच्या माध्यमातून 232 आमदार युतीचे निवडून आले. झपाट्याने विकास होत असताना एकीकडे राज्याच्या काही भागाचा विकास होत आहे, तर काही भागात विकासाचा अनुशेष भरून निघत नाहीये. यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी पश्चिम महाराष्ट्राचे विकास केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली विदर्भाच्या बॅकलॉग भरून निघण्याचे काम होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
चंद्रकांत रघुवंशी.
शबरी घरकुल योजना ही ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागासाठी लागू आहे. माझे स्पेसिफिक महसूल मंत्री सुद्धा इथं बसलेले आहेत, कारण तळोद्या या शहरामध्ये 1700 शबरीची घरकुलं मंजूर झाली.
जळगावचा प्रश्न आहे, प्रश्न जळगावचा आहे.
नाही सर, कॉमन प्रश्न आहे तो, कॉमन प्रश्न आहे. त्यांनी त्यांच्या सोयीसाठी जळगावचा वापर केला आहे, पण नाथाभाऊंनी फक्त जळगावपुरतं विचारलेलं नाही आहे. आणि जागीरदारी खालसा झाल्यावर सुद्धा जागीरदारांची नावं आहेत म्हणून तळोद्याच्या 1700 लाभार्थी हे त्या लाभापासून वंचित राहतात आहे. आजही प्रत्येक शहरात, नंदुरबार सारख्या शहरामध्ये सुद्धा शबरीची घरकुल ही 100% गरीब आदिवासीची आहे, ते अतिक्रमणाच्या जागेवरच आहे. मग जागेची अट आहे, त्याच्यामध्ये काही अटी तुम्हाला शहरी भागासाठी खास करून शिथिल कराव्या लागतील. आणि म्हणून माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की ग्रामीण भागामध्ये ठीक आहे, शासकीय जमीन उपलब्ध होते, तिथं शबरीचं घरकुल बनतं, पण शहरी भागामध्ये वर्षानुवर्ष त्यांची अतिक्रमणामध्येच घरं आहेत, तर शहरी भागासाठी तुम्ही शबरीच्यासाठी काही अटी शिथिल करणार आहात का?
स्कोपच्या बाहेर प्रश्न असला तरी अनुसूचित जमातीचा विषय आहे आणि त्या घरकुलाचा विषय असल्यामुळे काय झालं, 2011च्या पूर्वी म्हणजे 2011पर्यंत ज्या ज्या कुटुंबांनी अतिक्रमण करून असेल त्याला नियमाकुल करावं असा GRच आहे. आणि जर समजा त्यांच्याकडे प्लॉट नसेल तर पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेअंतर्गत 1 लाख रुपये देऊन त्यांना घरकुल जागा घेण्याची परवानगी असल्यामुळे आपल्या तळोदा आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही जर असे घरकुल वंचित असेल कुटुंब तर आपण मी विशेष आपल्या आपल्या नाही नाही प्लॉट आपण आपल्यासाठी एक विशेष बैठक लावतो आणि नंदुरबार जिल्ह्याचे पूर्ण शबरी घरकुल योजनेचे प्रश्न सोडवण्यासाठी पात्र ठरेल अशी अपेक्षा करतो.